नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेटप्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सिडनीला मी आलेलो आहे. माझा मित्र आणि मैत्रीण प्रशांत आणि प्रिया लेले यांच्या घरनं, चॅट्सवूडवरनं मी आता आलेलो आहे वाया सेंट्रल नावाचं स्टेशन मूर पार्कला, कारण इथं आहे सिडनी क्रिकेट ग्राउंड. पण त्याच्या अगोदर, बाहेर पडण्याच्या अगोदर माझं ओपल कार्ड मी टॅप करतो. त्यामुळे आता जायचं आहे सिडनी क्रिकेट ग्राउंडला. तुम्हाला इंग्लंडच्या मैदानांची मजा मी दाखवली होती, ती मैदानं कशी आहेत, त्याची खासियत काय आहे. आज मी तुम्हाला सिडनी क्रिकेट ग्राउंड व्यवस्थित दाखवणार आहे, त्याची खासियत काय आहे हेही दाखवणार आहे. छोटा वॉक आहे, तो वॉक झाला. तुम्हाला इथं टॉवर दिसतोय, हा सिडनी क्रिकेट ग्राउंडचाच आहे. आणि तिकडनं आता आज जायचं आहे सिडनी क्रिकेट ग्राउंडमध्ये. चला, सिडनी क्रिकेट ग्राउंड हळूहळू दिसायला लागलेलं आहे. आम्हाला वेगळ्या गेटनी पत्रकारांना आत जायला लागतं, कारण इथे मेलबर्नसारखी प्रॅक्टिसची सोय बाहेर नाही आहे, आत आहे. त्यामुळे मला कल्पना आहे खूप उत्साही क्रिकेटप्रेमी लोक प्रॅक्टिस बघायला इकडे आले असतील, पण मला नाही वाटत त्यांना आज प्रॅक्टिस बघता येईल. आपल्याला बघता येईल. चला आपण आनंद घेऊया, कारण आपल्याकडे मंगळसूत्र आहे <laughs> आणि त्याचबरोबर आत जायची परवानगीसुद्धा आहे. चला, आत आलं की तुम्हाला पहिल्यांदा स्वागत करतो तो हा माणूस स्टीव्ह वॉ, सिडनी क्रिकेट ग्राउंडचा एका अर्थानं राजाच. त्यामुळे आज इथली प्रॅक्टिस फॅसिलिटी काय आहे, ग्राउंड कसं आहे ह्याचा अंदाज घेऊया. बॅट बॉलचा आवाज येतोय, पहिल्यांदा जरा मी प्रॅक्टिस फॅसिलिटी दाखवतो. सिडनी क्रिकेट ग्राउंडला एंटर केल्यानंतर स्टीव्ह वॉचा जसा पुतळा तुमचं लक्ष वेधून घेतो, तसंच रिची बेनोनचा सुद्धा पुतळा लक्ष वेधून घेतो. जेवढे दादा बॉलर तेवढेच महान TV presenter. आता जरा आत जाऊया. सिडनी क्रिकेट ग्राउंड आतनं कसं दिसतं ते तुम्हाला थोडंसं दाखवतो.
हे आहे सिडनी क्रिकेट ग्राउंड, भव्य दिव्य, ऐतिहासिक आणि पारंपरिक सुद्धा. कारण अजून हे मेंबर्स पॅव्हलियन आणि इकडं असलेलं लेडीज पॅव्हलियन हे जुन्या पद्धतीने व्यवस्थित जपलेलं आहे. जेव्हा आपण कम्प्लिटली उलट्या बाजूला जाऊ तेव्हा तिकडनंही तुम्हाला नजारा दाखवणार आहेच मी. परंतु या मैदानावरती आल्यानंतर आनंदच मिळतो. इथल्या छोट्या गोष्टींची सुद्धा दखल घ्यायला लागते. त्याचं कारण अपंग लोकांना यायला सुद्धा व्यवस्थित सोय रॅम्प केलेला आहे आणि त्यांच्याकरता या सीट्स राखून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे व्हीलचेअरवर बसून ते शांतपणे क्रिकेटचा आनंद घेऊ शकतात. त्यांच्यासोबत एक माणूस, त्यांचा केअरटेकरही इथे येऊ शकतो. थोडं दूर आलं की सिडनी क्रिकेट ग्राउंड, त्याचं मेंबर्स पॅव्हलियन आणि लेडीज पॅव्हलियन अजून सुंदर दिसायला लागतं. परंतु इथे अजून एक खास गोष्ट आहे, जिथं आल्यानंतर मी नेहमी एक सेकंद थांबतो कौतुकाने. त्याचं कारण महाराष्ट्र क्रिकेटमध्ये पुण्यामध्ये बाबू टांगेवाले म्हणून जे होते, की जे क्रिकेटप्रेमी होते, प्रत्येक सामन्याला हजेरी लावायचे, चांगल्या खेळाडूचं कौतुक करायचे. तसंच सिडनी क्रिकेट ग्राउंडला हा एक पुतळा दिसतो, हा याबाचा पुतळा आहे. याबा हा प्रचंड मोठा क्रिकेटप्रेमी होता आणि तो इंटरनॅशनलच नाही, लोकल मॅचेसला सुद्धा येऊन क्रिकेटचा आनंद घ्यायचा, अगदी ओरडून ओरडून आनंद घ्यायचा. त्याची ठरलेली जागा होती बसायची, ती जागा त्यांनी इथे कायमस्वरूपी केली आहे. जवळजवळ 1, 2, 3, 3 खुर्च्या, 4 खुर्च्या देऊन त्याला इमॉर्टलाइज केलेलं आहे. त्याच्या बिअरच्या बॉटल पायाशी दिसतात आणि हा याबा जणू काही ओरडताना दिसतो, कमॉन इंडिया, काहीतरी करा.
क्रिकेट देवाच्या कृपेनं जगातली खूप म्हणजे खूप क्रिकेट मैदानं नुसतीच बघायची नाही तर तिथे जाऊन टेस्ट मॅच कव्हर करायची मला संधी दिलेली आहे. त्यामुळे क्रिकेट देवाचे मी आभार मानतो. तुमचा प्रतिनिधी म्हणूनच मी या सगळ्या ठिकाणी जात असतो. काही नवीन मैदानं असतात, जशी मेलबर्न क्रिकेट मैदान होतं, सुंदर मैदान ज्याचं एंट्री एक्झिट छान, शहराच्या मध्यभागी जायची याची व्यवस्था उत्तम. आणि त्याचबरोबर काही मैदानं अशी असतात जी आपली पूर्वीची ओळख, चार्म ज्याला म्हणतात तसा राखून ठेवतात. केपटाऊनचं एक मैदान आहे, न्यूलंड्सचं, आणि त्याचबरोबर हे एक मैदान आहे सिडनी क्रिकेट ग्राउंडचं, की ज्याचा चार्म, ज्याची सुंदरता, पारंपरिकता, संस्कृती ही जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच याबाचा पुतळा दाखवला, त्याच्या मागं ग्रास बँक होती, ती ग्रास बँक आता मला दिसत नाही, तिथं मोठा स्टँड झालेला आहे. परंतु मेंबर्स पॅव्हलियन आणि लेडीज पॅव्हलियनची जुनी बिल्डिंग अजून जशीच्या तशी राखून ठेवलेली आहे, म्हणून या ग्राउंडची सुंदरता वाढते असं माझं तरी मत आहे. आधुनिक मैदानांचं माझं वावगं अजिबात नाही आहे, फक्त जी जुनी मैदानं आहेत जिथे संस्कृती अजूनही डोकावताना दिसते तिथं मन जरा जास्त रमतं. त्यामुळे सिडनी क्रिकेट ग्राउंडचा हा छोटासा अहवाल तुम्हाला सादर करण्यात खूप आनंद झाला. एक गोष्ट अजून सांगायची राहिलेली आहे, ते म्हणजे पिच रिपोर्ट. तेव्हा हा पिच रिपोर्ट करतो आणि मगच हा अहवाल जो आहे तो संपवतो. चला बघूया सिडनी क्रिकेट ग्राउंडचं विकेट कसं आहे पाचव्या कसोटी सामन्यासाठी. सिडनी क्रिकेट ग्राउंड तर मी तुम्हाला दाखवलं, मेंबर्स पॅव्हलियन, लेडीज पॅव्हलियन सगळं छान पद्धतीने दाखवलं, याबाचा पुतळा सुद्धा दाखवला. परंतु खरं सगळ्यांचं लक्ष जे असतं ते 22 यार्ड म्हणजे विकेटवरती असतं. आत्ता सिडनी क्रिकेट ग्राउंडच्या विकेटवरती गवताची झाक आहे आणि ती हिरवी आहे. त्याचबरोबर रोलिंग चालू आहे, थोडंसं गवत कदाचित कमी करण्याची शक्यता आहे या ग्राउंडवरती. असं म्हणलं जातं की त्यातल्या त्यात ऑस्ट्रेलियातलं कुठलं ग्राउंड आहे जिथं स्पिनरचा किंचित बोलबाला असतो, आणि तो म्हणजे या सिडनी क्रिकेट ग्राउंडवरती. त्यामुळे या विकेटवरचं गवत किती काढलं जातं, कारण तुम्हाला कल्पना आहे ऑस्ट्रेलियाच्या फास्ट बॉलरनी भारतीय संघाला त्रास दिलेला आहे. त्यामुळे जास्त करून इथे स्पिनर फ्रेंडली विकेट बनवलं जाईल असं मला वाटत नाही, कारण आत्ताचाच रंग बघा जो अजूनही किंचित हिरवा आहे, त्यातनंही हवामान हे किंचित ढगाळ आहे, त्यामुळे इथे कडक ऊन पडून त्याच्यावरचं पाणी उडून जायची शक्यता सुद्धा कमी आहे. त्यामुळे या विकेटवरती स्पिनरचा बोलबाला पहिल्या इनिंगमध्ये तर राहीलच राहील, अगदी तिसऱ्या डावापर्यंत राहील. चौथ्या डावात कदाचित स्पिनर जास्त काम करतील असा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज काय आहे? आणि त्याचबरोबर हे जे सिडनी क्रिकेट ग्राउंड तुम्हाला जे मी दाखवलं ते तुम्हाला किती आवडलं, काय याची खासियत वाटली, याबाच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे असे कुठले क्रिकेटप्रेमी लोक आहेत की जे मैदानावरती जाऊन क्रिकेटचा आनंद अशा याबाच्या पद्धतीने घेतात, मला जरूर कळवा.
फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.